विखे पाटील जसे एका दिवसाचे मुख्यमंत्रीच, कॅबिनेट बैठकीत हशा, नेमकं काय घडलं? मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावण्यासाठी सरकारने सातारा आणि हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला. सरकारच्या या निर्णयामुळे सरकारला आता ओबीसी समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. अशातच आता सरकारने ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. यासाठी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत हशा पिकल्याचं पाहायला मिळालं. विखे पाटलांचा रुबाब देखणा. जलसंपदा मंत्री विखे पाटील यांचा कालचा रुबाब देखणा होता, अशी मजेशीर चर्चा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाली. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा त्यांचा वावर तर एखाद्या मुख्यमंत्र्यासारखा होता. अहो, ते काल एक दिवसाचे मुख्यमंत्रीच होते, असं म्हणताच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एकच हशा पिकल्याचं पाहायला मिळालं. बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये रंगलेल्या या संवादानं मंत्रिमंडळात एकच हशा पिकल्याचं पाहायला मिळालं. छगन भुजबळ नाराज. कॅबिनेट बैठकीला ओबीसी नेते आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ नाराज असल्याचं पाहायला मिळालं. कॅबिनेट बैठकीपूर्वी राष्ट्रवादीची स्वतंत्र बैठक झालेली होती. त्या बैठकीत छगन भुजबळ उपस्थित होते. मात्र कॅबिनेट बैठकीपूर्वी भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केली आणि बैठकीवर बहिष्कार घातला. कोणत्या जातीचा कोणत्या प्रवर्गात समावेश करायचा हे सरकारचं काम नाही, असं म्हणत भुजबळ यांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती मिळाली आहे. मुख्यमंत्र्यांसाठी नवे संकटमोचक. दरम्यान राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करण्यात आली होती. भाजपचे ज्येष्ठ नेते असल्यानं फडणवीस यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हाती चाव्या सोपवल्या. त्यानंतर विखे पाटील मुख्यमंत्र्यांसाठी नवे संकटमोचक म्हणून समोर आले. विखे पाटील यांनी जरांगे यांच्या मागण्या योग्यरित्या सोडवल्यानं आता त्यांना भाजपमध्ये नवं स्थान प्राप्त झाल्याची चर्चा आहे.